या इकडे करा हातात.
नमस्कार बाबा.
नमस्कार.
अं, काय नाव बाबा तुमचं?
सांडू दगडूबा शिनगारे.
अच्छा, कुठून आहे आपण?
राहणार पारध, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
अच्छा, अं, काय त्रास होता बाबा तुम्हाला?
गुडघ्याचा त्रास होता, छाती दुखत होती, मागून पाठीला गाठ होती, अजून टोंगळी चालू देत नव्हती आणि छाती छातीचा प्रॉब्लेम जास्त होता.
हां हां. किती दिवसापासून होतं बाबा?
तरी बा बऱ्याच दिवसापासून होता.
अच्छा, मग तुम्ही कुठे हॉस्पिटल नाही केलं?
हां. नाही, हॉस्पिटल केलं पण त्याच्यावर ब- फरक नाही पडला.
अं, आपण अं, कोणाकडून प्रोडक्ट घेतलं सर?
हे प्रॉडक्ट आता तुमचे संभाजीनगरवाल्याकडून घेतली.
अं, आपलं उंच भरारीचं प्रोडक्ट कोणी दिलं तुम्हाला?
तुम्ही बा डॉक्टर साहेबांनी दिलं मला.
अच्छा, तर अं, तुम्हाला किती दिवसात रिझल्ट आला आपल्या प्रोडक्टनी?
सरासरी पंधरा दिवसात.
पंधरा दिवसात. अं, तुम्ही कोणतं प्रोडक्ट घेतलं होतं?
ते रिअल एक, एक अजून ते ज्यूस आहे आणि एकाचं नाव नाही सांगता येणार.
हां. अं, हे ज्यूस आहे का सर?
हां, हे ज्यूस, हे ज्यूस आहे.
अच्छा, या ज्यूसने तुम्हाला काय काय वाटतं काका?
हां. या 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 ज्यूसनं म्हणजे चांगलाच फरक पडला मला या ज्यूसनं.
अच्छा, बघा, अं, पारदगावहून अं, बाबाला रिझल्ट आला आहे आणि त्यांना दमेचा अं, चांगल्यापैकी रिझल्ट आला आहे, गुडघ्याचा पण प्र- चांगल्या प्रमाणातच रिझल्ट आला आहे.
हां.
उंच भरारी फॅमिलीमधून काठोळे मॅडमकडून त्यांनी प्रोडक्ट घेतलं होतं आणि छानपैकी त्यांना रिझल्ट आला आहे, शंभर टक्के गॅरंटी.
गॅरंटी.
मग अ, तुम्हाला लोकांना काय सांगू वाटतं, किती जास्तीत जास्त प्रमाणात घ्यायला पाहिजे लोकांनी?
असं हां, घ्यायलाच पाहिजे सर्वांनी. ब- औषध चांगली आयुर्वेदिक औषधी आहे, याच्यापासून सर्वांना फरक पडतो आणि पडेल फरक.
हां. अच्छा, ठीक आहे, ओके, डन.
झाला आता कॅमेरा कॅमेरा तयार झाला.
नाही, तुम्ही चुकू.